नमस्कार. साधारण 150 आणि 450 या दरम्यान जर स्कोअर असेल तर आपल्याला MBBS मिळू शकते. पण तुम्ही जर ST कॅटेगरीमध्ये असाल तर हा व्हिडिओ स्किप करा, कारण मुळात हा व्हिडिओ ST या कॅटेगरीसाठी नाही. इतर कॅटेगरीवाल्यांनी थोडा हा व्हिडिओ कंटिन्यू करा, जेणेकरून आपल्याला वेगवेगळे जे मार्ग असतात MBBS ॲडमिशनचे आपल्या स्कोअरनुसार, तर ते माहिती होतील, कुठं आपली फसवणूक होणार नाही आणि सोबतच आपलं जे बजेट आहे तर ते व्यवस्थित, जे समजा वेगळ्या विद्यार्थ्यांना आपल्यापेक्षा दुसऱ्या विद्यार्थ्यांना लागलं तर तेच आपल्याला नंतर समजेल की हेच बजेट होतं खरं, आपल्याला काही वाढीव नाही मिळालं. सविस्तर बघू. फक्त नवीन असाल Jijau Academyला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिलेला नंबर जर लागत नसेल, कारण तो कंटिन्यू बिझी असतो, जर लागत नसेल तर कॉल असा मेसेज करा, आमच्या एका काउन्सिलर सोबत तुम्हाला जॉईन करून दिलं जाईल. चर्चा करून नंतर मग तुम्हाला वाटलं तर काउन्सिलिंग जॉईन करू शकता. बघा, आता 150 आणि 450 म्हणजे जस्ट क्वालिफाय पासून आपण वरती आहोत, तर अशा वेळेस आपल्याकडं MBBS ॲडमिशनचे जे वेगवेगळे पर्याय उपलब्ध असतात, तर त्यापैकी पहिला पर्याय आहे महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंटची ॲडमिशन करणे. तर मॅनेजमेंटची ॲडमिशन जर महाराष्ट्रामध्ये करायची असेल तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये मॅनेजमेंट कोटा नसतो, तो फक्त प्रायव्हेट कॉलेज म्हणजे थोडक्यात सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला असतो. 15% सीट्स ह्या प्रत्येक कॉलेजसाठी IQ मधून भरल्या जातात. IQ म्हणजे मॅनेजमेंट कोटाच. आता विषय असा की याचं जे फी स्ट्रक्चर आहे किंवा यासाठी जो स्कोअर आहे तर तो किती असायला पाहिजे. आपण जर मागचा एक इतिहास बघितला तर जस्ट क्वालिफाय मार्क्सवर सुद्धा MBBSच्या मॅनेजमेंटच्या ॲडमिशन महाराष्ट्रामध्ये होतात. पण आता राहतो प्रश्न की फीस किती लागेल. जर तुमचं बजेट 1 CRच्या वर असेल तरच तुम्ही मॅनेजमेंट कोटा म्हणजे IQ Kota महाराष्ट्रामध्ये ट्राय करा. जर तुमचं बजेट 1 CRच्या खाली येत असेल तर विनाकारण टाइम वेस्ट करू नका, भाड्या तोड्यामध्ये पैसे गमवू नका. कॉलेजला व्हिजिट नाही केलं तरी सुद्धा चालतं, कारण यापेक्षा कमी बजेट महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंटमध्ये कुठंही येणार नाही, यापेक्षा वरतीच जाणार आहे. तर त्यामुळं जर कोणी तुम्हाला सांगत असेल कॉल करून की मी तुमची ॲडमिशन 75 लाखात करून देतो, 80 लाखात करून देतो, तर फसू नका, थोडे सावध व्हा. कॉलेज जे आहे तर ते कॉलेज फीच्या 3 ते 5 पट फी मॅनेजमेंटची चार्ज करते. यामध्ये निगोशिएशन्स होतात, फीज कमी होते, पण प्रत्यक्ष कॉलेजला जाऊन तुम्ही भेटा किंवा एखादा काउन्सिलर की जो MBBS ची ॲडमिशन मॅनेजमेंटची करून देतो तो त्याची फी घेणार आहे, पण तुमची ॲडमिशन तो करून देईल. तर अशा पद्धतीने तुम्ही जाल.
महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंट हा पहिला पर्याय. आता नंबर दुसरा ऑप्शन आपलं उरतं डीम्ड युनिव्हर्सिटी. आता डीम्ड युनिव्हर्सिटी महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पण डीम्ड युनिव्हर्सिटी येतात MBBSच्या, तर यामध्ये फीजमध्ये निगोशिएट होत नाही, थोडक्यात फीज कमी होत नाही. 20 लाख, 21 लाख, 22 लाख, 23 लाख, 26 लाख पर इयर अशी डीम्ड कॉलेजची फीज असते. आता ही फीज आपल्याला 4.5 वर्ष पे करावी लागते आणि बऱ्याच कॉलेजमध्ये प्रत्येक वर्षी 10% ट्युशन फीला इन्क्रीज होते. म्हणजे थोडक्यात पहिल्या वर्षी जर 20 लाख फी असेल तर त्या 20 लाखाला 10% इन्क्रीज होतील दुसऱ्या वर्षी, तर ही फीज परत 10% इन्क्रीज होईल तिसऱ्या वर्षी. तर असं हे फी स्ट्रक्चर वाढत जातं. तर त्यामुळं डीम्डचं बजेट सुद्धा तुमचं 1 CRच्या वरच जातं. आता डीम्डमध्ये फायदा कसा होतो, तर आपल्याला पर इयर फी द्यायचं काम पडतं आणि ही फीज आता जरी आपलं बजेट 1 CRच्या वर जातं तरी सुद्धा साधारण 20-22 लाख पर इयर आपलं बजेट असावं. हॉस्टेल मेस वेगळं जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्याला सीट केव्हा मिळते, काय मिळते, तर हे सगळं रँकवर अवलंबून राहतं. राहतो प्रश्न की सर डीम्डमध्ये जायचं, जस्ट क्वालिफाय स्कोअर येतोय, मग अशा वेळेस आपण अदर स्टेटच्या ज्या डीम्ड युनिव्हर्सिटी आहे त्या ठिकाणी ट्राय करू शकतो. आता यासाठी आपल्याला ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करावं लागणार आहे. तर त्यामुळे तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर आम्हाला तुम्ही जॉईन होऊ शकता. यामध्ये वेगळे असे काही चार्जेस आम्ही घेत नाही. ऑल इंडिया काउन्सिलिंगची जी फीज आहे आमची तर तेवढीच आम्ही चार्ज करतो. असं नाही की तुम्हाला मग सीट मिळाली मग परत चार्ज लावला जाईल, असं काहीच नाही. फक्त आम्ही मार्गदर्शनाची फी घेतो. आता परत एक तिसरा पर्याय, तुम्हाला जर समजा डीम्डमध्ये जायचं नाही, मॅनेजमेंटची ऍडमिशन करायची नाही, तुमचं बजेट कमी आहे, 1 CRच्या आतमध्ये, पण साधारण एक 60 लाखाच्या वरती आणि 70 लाखापर्यंत विथ हॉस्टेल मेस, तर तुमची ऍडमिशन MBBS ला UP मध्ये होऊ शकते. आता UP ला कसं आहे की स्पष्ट बोलतो की मॅनेजमेंट कोटा नाही. आता काल परवा आम्हाला जॉईन झालेले एक सर आहे वाशिमचे, तर त्यांचा कॉल आला होता. तर त्यांनी सांगितलं की सर नागपूरवरून आम्हाला कॉल आला की तुमची ऍडमिशन आम्ही UPला 100% करून देतो आणि आमची फीज एवढी एवढी लागणार आहे आणि सीट बुकिंग करायला ताबडतोब या. विश्वास ठेवू नका, UP मध्ये सीट बुकिंग वगैरे हा पर्याय नसतो, कारण मॅनेजमेंट कोटाच नाही. सरळ सरळ मेरिट लिस्ट लागते. आपण जे कॉलेजेस टाकणार आहे तर त्या कॉलेजेसमधून आपल्याला जर का मेरिटमध्ये जर का सीट मिळत असेल तर ती अलॉट केली जाते. आणि होतं कसं की पहिल्या राऊंडला UPचा कट ऑफ थोडा कमी असतो, पण सेकंड राऊंडपासून तो वाढत चालतो. कारण महाराष्ट्राचा कट ऑफ वाढला की महाराष्ट्रामध्ये जे मुलं आहे की जे पहिल्या राऊंडच्या भरोश्यावर राहतात की आपण कट ऑफची वाट बघून नंतर UPला जाऊ, तर ते सेकंड राऊंडला UP try करतात आणि नंतर मग UPचा कट ऑफ वाढतो. आता UPचं फी स्ट्रक्चर कसं जाणार आहे तर बघा, जेव्हा आपण आपल्याला UP मध्ये ऍडमिशन करायची, लक्षात घ्या 2 लाख रुपये वेबसाईटचं डिपॉझिट असतं की जे काउन्सिलिंग संपल्याच्या नंतर वापस येतं.
ते काही वेगळी ती फीज नाही, ती आपली आपल्याला वापस येणार आहे. 2,500 रुपये वेबसाईटची रजिस्ट्रेशन फी मागच्या वर्षी होती, यावर्षी त्यामध्ये थोडाफार चेंज होऊ शकतो. कॉलेज मिळालं, अगोदर कोणतीही रक्कम द्यायचं काम नाही, एक रुपयाही कुठेही, म्हणजे थोडक्यात लोक म्हणतात की टोकन देऊन ठेवा, प्रकारच नाही तो UP मध्ये. आता समजा तुम्ही गेलात तिकडं, तुम्हाला कॉलेज मिळालं, नोडल सेंटरच्या नावानं DD काढावा लागतो. म्हणजे थोडक्यात कॉलेजच्या नावानं सुद्धा तो जे पण आपल्याला इन्फॉर्मेशन मिळेल की नेमकं कोणतं नोडल सेंटर आहे, तर त्या पद्धतीचा DD कसा काढायचा काय, तर ते सगळं गाईड आम्ही तुम्हाला करतो. त्या डेटच्या दरम्यान तो DD काढून तुम्हाला समजा आग्र्याला नोडल सेंटर आहे तर आग्र्याला जावं लागतं आणि नंतर मग त्या कॉलेजच्या ती जी फीज आहे तर ती पे करावं लागते, नंतर कॉलेज जॉईन करावं लागतं. आता या दरम्यान खर्च किती येतो, तर तुमचा कॉलेजचा खर्च हा साधारण 11 लाख पर इयर ते 14-15 लाख पर इयर पर्यंत जाऊ शकतो. आता हे डिपेंड करतं की आपला स्कोअर किती आहे. जर स्कोअर चांगला असेल तर थोडं कमी फीवालं पण कॉलेज मिळू शकतं. आपण जर ते नंबर 1ला ठेवलं तर मेरिट लिस्टनुसार आपल्याला मिळालं तर ते होऊन जातं. हॉस्टेल मेस जे आहे तर ते साधारण 1.5 ते 1.75 लाख रुपये लागतं पर इयरचं. या व्यतिरिक्त साधारण 86,500 रुपये इतर चार्जेस प्रत्येक वर्षी लागतात आणि पहिल्या वर्षी 3 लाख रुपये डिपॉझिट जमा ठेवावं लागतं, ते कोर्स कंप्लीट झाल्याच्या नंतर परत मिळतं. आता विषय असा येतो की समजा सर UPला ऍडमिशन करायची, मग यासाठी UPच्या कॉलेजमध्ये जायचं तुम्ही नाही म्हणता, मॅनेजमेंटची सीट नाही, मग नेमकं कसं करायचं? बघा, जर तुम्ही एक्सपर्ट असाल, तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे की आपल्याला रूल माहिती आहे सगळे UPचे, तुम्ही स्वतःचं काउन्सिलिंग स्वतः करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण या दरम्यान जर तुमची काही चूक झाली तर तुमचं 2 लाखाचं डिपॉझिट रिस्कमध्ये येणार आहे, तुम्ही केलेलं रजिस्ट्रेशन जे आहे तर ते पण रिस्कमध्ये असणार आहे. तर त्यामुळं जर तुम्हाला समजा जॉईन करायचं असेल तर बरं का, कारण आमचे रजिस्ट्रेशन खूप लवकर क्लोज होतात, कारण रिझल्ट नंतर जास्तीत जास्त 2 ते 3 दिवस सुरू राहतील. आणि तसंही आपले जेवढे पण व्ह्युअर्स आहे तर त्यांचं पूर्णच काउन्सिलिंग आम्ही घेऊच शकत नाही, कारण आम्ही अनलिमिटेड घेतच नाही, लिमिटेड स्टुडंट घेतो आणि क्लोज करतो. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही आत्ता सध्या जॉईन होऊ शकता, नंतर वेळ नाही. त्यासाठी तुम्ही कॉल असा मेसेज करा, तुम्हाला एका काउन्सिलर सोबत जॉईन करून दिलं जाईल आणि नंतर तुम्ही डिसिजन घेऊ शकता. आता हे झाले MBBS चे वेगवेगळे मार्ग. आता या दरम्यान सर बजेट नेमकं किती असायला पाहिजे, स्कॉलरशिप मिळेल का? महाराष्ट्रामध्ये किंवा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये तुमचं बजेट हे हॉस्टेल मेससह साधारण 1 ते 1.25 कोटी असायला पाहिजे, हॉस्टेल मेससह पूर्ण कंप्लीट होईपर्यंत. स्कॉलरशिप आता मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये काही डीम्ड काही कॅटेगरीजला डीम्ड कॉलेजमध्ये काही प्रमाणात स्कॉलरशिप आल्या, पण आता यावर्षी त्या येतील 100% गॅरंटीड नाही. तर त्यामुळे स्कॉलरशिप विषय डोक्यातून काढून टाका.
जर डीम्डमध्ये MBBS करायचं असेल तर 1 ते 1.25 कोटीचं बजेट ठेवा टोटल. अगोदरच ते पूर्ण पे करायचा असा विषय नाही, आपल्याला ते पर इयर द्यावे लागतात. त्यानंतर जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये IQ म्हणजे मॅनेजमेंट MBBS करायचं असेल तर हेच बजेट जाणार आहे 1 ते 1.25 कोटी. पण जेव्हा आपण मॅनेजमेंट IQचं MBBS करायला जातो महाराष्ट्रामध्ये तर त्यावेळेस एक रकमी खूप मोठी रक्कम पहिल्या वर्षी लागू शकते की जी साधारण 80-90 लाख 1 CR पर्यंत पण जाऊ शकते, त्यापेक्षा कमी नाही येणार. 80च्या आत येईल असं वाटत नाही. आता जर समजा UP मध्ये जायचं असेल तर तुम्ही पहिल्या वर्षी 20 लाखांची तयारी ठेवा, त्यातले 2 लाख तर परत येणार आहे ताबडतोब. पण दुसऱ्या वर्षीपासून साधारण 15 लाख पर इयर तुमची तयारी असायला पाहिजे, म्हणजे साधारण 65 ते 70 लाखामध्ये तुमचं MBBS complete होतं. आता सर आमचं बजेट हे 55 ते 60 लाखापर्यंत आहे, मग असं सांगा आम्हाला काहीतरी. विश्वासच ठेवू नका कोणावर. 55 आणि 60 लाखात ऍडमिशनच भारतामध्ये कुठंच होत नाही, तर त्यामुळे विनाकारण फसू नका. लोक तुम्हाला आमिष दाखवू शकतात की आम्ही तुमची ऍडमिशन 40 लाखात करतो का 45 मध्ये करतो. कॉलेजची फीजच त्याच्यापेक्षा जास्त आहे, तुमची कमी फीजमध्ये ऍडमिशन कॉलेजवाले करून घेणारच नाही. हे त्रयस्थ व्यक्ती असतात, एजंट लोक असतात काही की ज्यांचा कॉलेजशी काही संबंध नाही, पण ते फक्त तुम्हाला सांगून बोलून असं तुम्हाला ट्रॅप करू शकतात. थोडे सावध राहा, कारण दरवर्षी असे प्रकार होतात. आणि जर आपण सावध असलो, या गोष्टी आपल्याला माहिती असल्या तर नक्कीच याचा फायदा आपल्याला पुढे भविष्यात होईल. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबत एक लाईक करा.